सोलापुरातला एकदम सुप्रसिद्ध असा स्पॉट म्हणजे इथं मटण आणून द्यायचं आणि इथं सीख कबाब वगैरे आणि मटण कढई तेन करून देतात. ते म्हणजे चकोले मटण भाजनालय. हे बघा, मटण द्यायचं आणि वरनं एवढं पैसे द्यायचं, जेवण एकदम चरचरीत करून देतात. आम्ही चौघांच्यात मस्तपैकी दीड किलो मटण घेतलं. अर्ध्याचं सीख कबाब करा म्हटलं आणि अर्ध्याचं मटण कढई करा म्हटलं. आणि असं एक घरात असं मांडी बिंडी घालून असं कुरकुरीत भाकऱ्या, मटण बिटन नळ्या बिळ्या फोडायची मजाच वेगळी हो. इकडे आपलं मटण कढई तयार व्हायला आणि इकडे आपलं सीख कबाब तयार व्हायला लागलं. हे बघा, बोनलेस मटण बिटन करून यात घरगुती मसाले वगैरे घालून का नाही एकदम घुसळून घुसळून करून एकदम क्वालिटी असा विषय करतात. आपल्या कोल्हापुरात जर असला विषय चालू झाला तर लोक बुक्कावर दिलं बुक्का कंप्लीट. तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघूनच तोंडाला पाणी सुटलं असणार आहे. आम्ही तर समोर होता, कधी एकदा बनते आणि कधी एकदा खाते असा विषय झालता. मस्त कोळशावरती खरपूस पण तसं मटण मस्तपैकी भाजतात. आणि या आजोबा बघा निवांत कुकरमध्ये भात लावून बसल्यात. तो पण आपलं इथं सीख कबाब आलं बघा तयार होऊन. आहा, त्यात असा आंबट डॅम लिंबू पिळायचा चाळ कन आणि द्यायचा दणका मस्त भाजलेल्या मटणावरती. आ लय गरम आहे गरम आहे. आ तर खाल्ल्यानंतर एकदम भारी वाटाली. त्यात ही तिखट चटणी तर एकदम क्वालिटी आहे, म्हणजे हिच्या संग असली भारी लागते का नाही, वा रे वा.
कढाई ही मऊ भाकरी आणि ही कडक भाकरी.
सोलापूरची लोक नुसती जास्त करून भाकरी होते दणका देतात. भात खाल्लं नाही खाल्लं इथं काही विषय नाही, खरं आपल्याला भात लागतोय, त्यामुळे म्हटलं आपण भात पण लागणार आपल्याला. आपण मऊ भाकरी पण घेतली आणि अशी कुरकुरीत भाकरी पण घेतली, एकदम क्वालिटी विषय हो. आणि एक कढई डिशचा तवंग बघा हो, तवंग कंप्लीट असला जबर आहे की नाही जबर. कसा विषय, लाल भडक पैसा उडक आणि थिकनेस बिकनेस एकदम रशात जबरदस्त आहे. हे असं कुसकुरून बिस्कुरून असलं लागलं की नाही जबरदस्त. अगा काय सांगू तुम्हाला, मजा आली मजा कंप्लीट. आणि आपलं जेवण भाताशिवाय होत नाही, त्यामुळे उघडा म्हटलं कुकर आणि लावा दणका भाताचा. चौघाण्याचा घामा घुम हुस पण दणका दिला की नाही, पीस एक राहिलेला नाही बघा. काय पोर आहेत राव ही. आता जेव्हा चाळ आणि लिंबू पिळी आणि तिखट चटणी, वा रे वा, काय मजा येणार आहे खायला भावानं. काय इथं जीवन मजा आली माहिती काय. तुम्ही पण सोलापूरला आला तर इथं नक्की भेट द्या. पत्ता आणि फोन नंबर खाली देतो.